रविवारची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील अनेक जण मावळ तालुक्यातील Kundmala येथील इंद्रायणी नदीवरील पुलावर गेले आणि अचानक हा तीस वर्षे जुना पूल कोसळून पुलावर उभे असलेले सगळे पर्यटक खाली कोसळले. पुलाच्या खाली असलेल्या नदीच्या पाण्याचा प्रवाह इतका होता की अनेक जण त्यात वाहून गेले. या दुर्घटनेत आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. युद्ध पातळीवर राबवण्यात आलेल्या मदत कार्यात जवळपास एकावन्न पर्यटकांना वाचवण्यात यश आलं, परंतु अजूनही काही मृतदेह हाती लागले नसल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे हा पूल धोकादायक असून नागरिकांनी तिथे जाऊ नये असा बोर्ड लावलेला असतानाही पर्यटक तिथे गेले आणि ही दुर्घटना घडली. तर Kundmala येथील हा पूल नेमका कसा कोसळला आणि ही दुर्घटना कशी घडली याबद्दलची संपूर्ण स्टोरी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. रविवार पंधरा जून, सुट्टीचा दिवस, दुपारी तीन ते साडेतीन वाजताची वेळ. मावळ तालुक्यात Kundmala हे प्रसिद्ध ठिकाण. पावसाळ्यात या ठिकाणी रोज अनेक पर्यटक भेट द्यायला येतात. Kundmala ओलांडण्यासाठी इथल्या इंद्रायणी नदीवर एक पूल बांधलाय. रविवारी देखील अनेक पर्यटकांनी या पुलावर गर्दी केली होती. शिवाय नदी ओलांडताना अनेक पर्यटक जीर्ण झालेल्या या पुलावर वाहनही घेऊन चढले. परिणामी पुलावर वजन वाढलं आणि एका क्षणात बरोबर मधोमध तुटून हा पूल खाली कोसळला. पुलावर उभे असलेले पर्यटक पाण्यात पडले आणि वाहून जाऊ लागले. तितक्यात आरडाओरडा सुरू होऊन सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालं. पूल कोसळला त्यावेळी जवळपास शंभर ते दीडशे पर्यटक या पुलावर असल्याची माहिती आहे. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ एन डी आर एफचे पथक, अग्निशमन दल, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनासह सर्व यंत्रणा आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू करण्यात आलं. यात जवळपास एकावन्न पर्यटकांना वाचवण्यात यश आले. तर या दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना मावळ येथील विविध रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले, तर अनेक जण बेपत्ता असल्याचीही माहिती आहे. शिवाय क्रेनच्या मदतीनं इंद्रायणी पात्रात कोसळलेल्या पूल काढण्याचं काम सुरू आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की हा पूल जुना आणि जीर्ण झाल्यानं नागरिकांनी पुलाचा वापर करू नये अशी सूचना असलेला फलकही घटनास्थळी लावण्यात आला होता. परंतु या सूचना फलकाकडे परस्पर दुर्लक्ष करत सर्रास या पुलाचा वापर करण्यात येत होता. एवढंच नाही तर अनेक जण या पुलावर दुचाकीही घेऊन जायचे. रविवारी सुट्टीचा दिवस असल्यानं पुलावर अशीच पर्यटकांची गर्दी वाढली आणि ही दुर्घटना घडली. दरम्यान राज्य सरकारतर्फे या दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. तर जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करणार असल्याची घोषणा करण्यात आली. या दुर्घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. या समितीचा अहवाल आल्यानंतर या दुर्घटनेमागे आणखी कोणती कारणं आहेत हे स्पष्ट होईल.
खरं तर दरवर्षी पावसाळ्यात अशा दुर्घटनेच्या अनेक बातम्या कानावर येत असतात, तरी सुद्धा आपल्यातीलच अनेक जण धोक्याच्या ठिकाणी भान विसरून वावरतात. अनेकांना सेल्फी घेण्याचा मोह आवरत नाही. अनेक तरुण तरुणी किंवा आता तर मोठी माणसं देखील एका सेल्फीसाठी किंवा रील बनवण्यासाठी जीव धोक्यात घालतात. तर बऱ्याच ठिकाणी सूचना फलक लावले असतानाही त्याकडे परस्पर दुर्लक्ष करून पर्यटक बिनधास्त फिरत असतात. मात्र हाच अतिउत्साह कधी जीवावर बेतेल ते सांगता येत नाही. त्यामुळे लोकांनी सुद्धा आपल्या अतिउत्साहाला आवर घालून अशा ठिकाणी थोडं भान ठेवण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, एखाद्या पर्यटन स्थळावर पर्यटकांच्या सुरक्षेची जेवढी जबाबदारी प्रशासनाची आहे तेवढीच एक नागरिक म्हणून आपलीही जबाबदारी नाही का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.